नांदेड लोकसभेचे उमेदवार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांचं आगमन झालेलं आहे. टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं. यानंतर लोकसभेचे उमेदवार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
भोकर येथे होत असलेल्या प्रचंड अशा जाहीर सभेचे प्रमुख आणि ज्यांचं आपण मार्गदर्शन ऐकण्यासाठी आलात त्या राज्याचं कणखर नेतृत्व राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, केंद्रीय मंत्री आदरणीय भागवत कराड साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेब, खासदार डॉक्टर अजितजी गोपछडे, माजी मंत्री आदरणीय डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर साहेब, आमदार भीमरावजी केराम साहेब, आमदार रमेश दादा पाटील, श्रीजयाताई चव्हाण, संतोषरावजी हंबर्डे, श्री देशमुख गोरटेकर, अमरभाऊ राजूरकर, ॲडव्होकेट किशोरजी देशमुख, दिलीप सोनटक्के, गणेशराव कापसे, किशोर पाटील लोकरुचकर, राजा खंडेरावजी देशमुख, संतोष मारकवाड, गणपत पेटेवाड, जगदीश पाटील भोसीकर, विनोद चिंचाळकर, मंचावर उपस्थित सर्व नेते मंडळी आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, उद्या होणाऱ्या 26 तारखेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी कमळाच्या समोरचं बटन दाबून मला आशीर्वाद द्यावा विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. मागच्या निवडणुकीची आठवण मला येत आहे की या ठिकाणी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा होती आणि त्यावेळेस फडणवीस साहेब आणि मी मिळून कमळाला मतदान मागत होतो, चव्हाण साहेबांच्या विरोधात मतदान मागत होतो. पण आज जादू झाली, चव्हाण साहेबांसहित आम्ही कमळाला मतदान मागायला या ठिकाणी आलेलो आहोत. देवदास भाऊ, नाव घ्यायचं राहिलं. मोदी है तो मुमकिन है. मोदी साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी जादू केली आणि चव्हाण साहेबांची आणि आमची गेल्या अनेक वर्षाची मैत्री या ठिकाणी संपली आणि नवीन पर्वाला सुरुवात झाली. मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे, जिल्ह्याचे प्रश्न खूप आहेत, विकासाचे प्रश्न खूप आहेत. ही निवडणूक विकासाच्या प्रश्नावर, मोदीजींनी केलेल्या कामाच्या प्रश्नावर, पक्षाने केलेल्या कामाच्या प्रश्नावर होत आहे.
अरे इकडे
ही निवडणूक विधानसभेची नाही, जिल्हा परिषदेची नाही, नगरपालिकेची नाही. आपला देश कोणाच्या ताब्यात द्यायचा आहे, देश कोणाच्या हातात द्यायचा आहे, देशाला सक्षम नेतृत्व कोण, त्याची निवडणूक आहे. आणि देशवासियांनी नारा दिलेला अबकी बार 400 पार.
गाड़ी इसकी यूज कर रहे क्या?
आणि आजचं वातावरण बघता
ये आ गया कि भाई बॉटल लेके दादा, दादा आ गया, दादा बॉटल लेके।
माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटायला लागलंय की नांदेडची जागा ही आपल्या आशीर्वादानं प्रचंड मताधिक्यानं आल्याशिवाय राहणार नाही. मित्र, तुम्हाला मी एवढंच सांगणार आहे, परवा भोकरच्या रेल्वे स्टेशन भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला चव्हाण साहेबांनी आम्ही होतो. आदरणीय मोदी साहेबांनी ऑनलाईन त्या रेल्वे स्टेशनचं भूमिपूजन केलं. नांदेडमध्ये एक रेल्वेच्या निमित्ताने इतिहास घडला. नांदेड असेल, मुदखेड असेल, उमरी असेल, धर्माबाद असेल, भोकर असेल, ही सगळी रेल्वे स्टेशन नव्यानं बांधली जाणार आहे. रेल्वेचे अनेक प्रकल्प मंजूर झाले, अनेक नवीन गाड्या सुरुवात झाल्या. इलेक्ट्रिफिकेशनचं काम असेल, डबल ट्रॅकचं काम असेल, नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर या कामाला गती मिळाली. भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून मला निवडून दिल्याच्या नंतर प्रामाणिकपणानं 5 वर्ष काम करण्याचा प्रयत्न केला.
कोरोनाच्या काळात आपण बघितलं
बहुत बहुत दम से,
की मोदीजींच्या आदेशानुसार, फडणवीस साहेबांच्या आदेशानुसार
बहुत दम से,
भारतीय जनता पक्षाची टीम रस्त्यावर होती.
बहुत दम से।
ज्याला अन्न नाही त्याला अन्न, ज्याला धान्य नाही त्याला धान्य, ज्याला औषधी नाही त्याला औषधी, वॅक्सिनेशन असेल, ऑक्सिजनचा पुरवठा असेल, इथपर्यंतची कामं आम्ही सर्वांनी केली. आणि अशा महामारीतून आपण देश आणि आपण सही सलामत बाहेर आलो. 2.5 वर्ष राज्यामध्ये आमचं सरकार नव्हतं, म्हणून आम्हाला निधी मिळत नव्हता. ते परमेश्वराला देखवलं नाही. आणि एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वात, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, दादांच्या नेतृत्वात पुन्हा सरकार आलं. मोठ्या प्रमाणावर निधी मिळाला. पालकमंत्री महोदयांनी मोठ्या प्रमाणावर निधी दिला. त्यामुळे आम्ही काही गावामध्ये मी पोहोचू शकलो. काही लोक चर्चा करतात की खासदार या गावात नाही आला, त्या गावात नाही आला. मी भोकरला किती वेळेस आलो, भोकर तालुक्यात किती वेळेस फिरलो याची तुम्हाला माहिती आहे. आजपर्यंत खासदाराचा इतिहास करा, त्या सगळ्या खासदारापेक्षा मी 10 पट जास्तीनं फिरलो असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. काही प्रश्न राहिले, काही विकासाची कामं राहिली याची तुम्हाला जाणीव आहे. पूर्वी मी एकटा खासदार होतो, आता माझ्या सोबतीला दोन दोन खासदार आहेत. एक अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत, दुसरे आमचे गोपछडे साहेब आहेत. आता आपल्या जिल्ह्याला 3 खासदार आहेत आणि शेजारचे जर दोन आपले धरले तर नांदेड जिल्ह्याला आता 5 खासदार आहेत. आणि 5 खासदाराची ताकद विकासाच्या कामाच्यासाठी नांदेड जिल्ह्याला मिळणार. मला खात्री आहे, मागच्या निवडणुकीमध्ये मी तसं साहेब चव्हाण साहेबांच्या बरोबरीत म्हणजे 5,000 मतांनी मागे होतो भोकर मतदारसंघात. आणि नंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत ते जवळपास 98,000च्या लीडनं निवडून आले. आणि चव्हाण साहेबांनी मनोदय व्यक्त केला, ते जाहीरपणाने बोलले, प्रतापराव मला विधानसभेला जेवढी लीड मिळाली निश्चितपणाने ती लीड देण्याचा माझा प्रयत्न तुम्हाला राहणार आहे.
मला विश्वास आहे, खाजगीत लोक काही चर्चा करत होते, आता बंद झाली की खरंच अशोकरावजी चव्हाण आणि प्रताप एकत्र आलेत का, मनातून आलेत का, म्हणजे आम्ही एक झालो की नाही याची पण चिंता खूप लोकांना लागली होती. आता त्या पण चर्चा बंद झाल्या. मंचावरची सर्व मंडळी एका मनानं आणि एका दिलानं भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडला पाहिजे, खासदार झाला पाहिजे, ही भूमिका घेऊन काम करतायत. मला विश्वास आहे की आपण निश्चितपणाने उद्याच्या 26 तारखेला मला आशीर्वाद द्या. ही निवडणूक मोदी साहेबांची निवडणूक आहे. 80 कोटी जनतेला धान्य मोफत दिलं, त्या योजनेला मतदान करायचं. किसान सन्मान योजना केंद्राचे 6,000 आणि राज्याचे 6,000, त्या योजनेला मतदान करायचं. नारी शक्ती वंदन, नारी सबलीकरणाचं बिल जे पास झालं त्याला मतदान करायचं. विकसित भारताचा संकल्प घेऊन येणारे पंतप्रधान, त्या संकल्पनेला मतदान करायचं आहे. म्हणून मला खात्री आहे की आपण उद्याच्या होणाऱ्या 26 तारखेच्या निवडणुकीत कमळाच्या समोरचं बटन दाबून मला आशीर्वाद द्याल आणि ते द्यावं अशा पद्धतीची विनंती करून थांबतो. जय हिंद, जय maharashtra. अगोदरच आम्ही सर्वजण घटक पक्ष एकत्र आहोत, त्याच्यामध्ये मनसेने देखील या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली, नेतृत्वाने भूमिका घेतली आणि स्थानिक पातळीवर ते कार्यकर्ते आम्हाला मदत करत आहेत, त्यांचंही मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो.
तो वो वाला बोला, वो देखो वो वाला उसका क्राउ, वो भी आ जाएगा ना. अभी पीछे का आगे क्राउ डालेंगे क्या अपन? हम लोग भी बनाया था जब PWD.
धन्यवाद.
वो लेना, वो मंगाना, वैसे लेना, सेम लेना.
धन्यवाद साहेब. यानंतर माजी आमदार आदरणीय अमर राजूरकर साहेब हे थोडक्यात.